आज हे बाथरूम जे तुटलंय तर तुम्हाला कसं वाटतं?
तर छान वाटलं, बरं झालं, कारण भरपूर वास, मच्छर त्याच्यामुळे होत असल्यामुळे आता आम्हाला समाधान झालं.
काही तुमचं काय म्हणणं आहे?
खूप चांगला काम झाला. खूप पूर्वीची मागणी होती आमची, ते आज पूर्ण झाली.
आता लहान मुलं सगळी श्वास घेतील, खेळतील.
हा, आता आमच्या लहान मुलांना असं खेळायला पण जरा बरं वाटेल, आम्हाला पाठवायला पण बरं वाटेल.
वस्तीच्या इथे नको होतं आणि आता ते तुटलेलं आहे, त्याच्यामुळे आम्हाला खूप बरं वाटते.
असतात तिकडे तिकडे पण एवढी संडासाचा जे महिला असतो तो सगळा बाहेर निघालेला आहे, तो पण ते लोक साफ करत नव्हते. पण आज आमचे प्रवीण राऊत आणि चेतन पाटील यांच्या प्रयत्नाने हे इकडचं शौचालयाचं काम एकदम व्यवस्थित एक.
आपण पाहताय Top 10 Maharashtra News. गेल्या अनेक वर्षापासून Vasai Virar शहरामध्ये Top 10 Maharashtra News चॅनलच्या वतीने आपण बातम्या दाखवतोय. अनेक बातम्यांना कुठेतरी प्रशासन लक्षवेधी होतो आणि त्या गोष्टीवरती कारवाई होते. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रवीण राऊत आपल्या सोबत आहेत. त्यांच्या माध्यमातून आपण चक्रेश्वर तलावाची बातमी केली होती. त्या ठिकाणी एक शौचालय होता आणि त्या शौचालयाचा त्या स्थानिकांना इतका त्रास होत होता, जवळजवळ कंटाळले होते. अखेरीस त्यांनी मनसे या पक्षाकडे धाव घेतली आणि प्रवीण राऊत यांच्या पाठपुराव्याला यश आलेलं आहे. जाणून घेऊया या सर्व विषयी चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत प्रवीण राऊत आहेत. इतक्या वर्षानंतर आज कुठेतरी चक्रेश्वर तलावाच्या त्या नागरिकांना दिलासा मिळाला, काय सांगाल?
कसं आहे, म्हणजे ते जुनं होतं जे शौचालय आहे, त्याच्यातनं त्यांना आउटलेट पण नव्हतं. म्हणजे तो जो पाणी सांडपाणी आहे तो ऑलरेडी त्या गार्डनमध्ये जात होता आणि तिथे तुम्ही त्याच्या माध्यमातून तुम्ही ते खेळणारी मुलं बाजूला तो संडासा वा जे मुलं मुत्र सगळं जात होतं, त्याच्यामुळे तो इतका त्रास होता आणि आजूबाजूचे नागरिक एवढे होते आणि जे ज्येष्ठ नागरिक फेरफटका मारणार होते त्यांनाही त्रास होत होता. त्या लोकांनी शेवटला माझ्याकडे संपर्क केला, मला बोलवलं, दाखवलं. माझ्यावर त्या सेनेचे उबाठा गटाचे चेतन पाटील जे विभागाध्यक्ष आहेत त्यांच्या ते सुद्धा माझ्याबरोबर होते. मग त्यांनी आम्हाला सांगितलं का साहेब काहीतरी तुम्ही करा, कारण शेवटला मनसेशिवाय आम्हाला पर्याय नाही आहे. आम्ही नगरसेवक तिकडे स्थानिक काय लक्ष देत नव्हते. मग शेवटला मग मी आणि ते चेतन पाटील यांचा शिष्टमंडळ आम्ही जाऊन सहाय्यक आयुक्तांना भेटलो, त्यांना सगळं निवेदन दिलं. निवेदन दिल्यावरती थोडं त्यांनी चाल टाकली, कारण तेव्हा अजून त्यांची परमिशन आली. मग शेवटला मी लाडसाहेबांकडे गेलो, लाडसाहेबांना दाखवलं होतं परिस्थिती आणि त्यांनी ऑर्डर दिली आणि आज ते सत्य तुटतंय. आणि तुमच्याच माध्यमातून जेव्हा ते स्प्रेड झालं तर खूप लोकांच्या प्रतिक्रिया आला का हे खूप चांगलं काम आहे, जर तुटलं तर लोकांना श्वास मिळेल. कारण का तिथे रात्री गर्दुल्यांचा सहवास होता, तिथे दारू विकली जात होती, गर्दुले चरस विकलं, गांजा विकले जात होते, त्याच्यातनं कुठेतरी नागरिकांना सुटका मिळाली त्याच्यातनं. आणि अशीच कामं आमच्या माध्यमातून होतील.
आपण जर पाहिलं तर मनसे हा पक्ष Vasai Virar मध्ये व्यापक स्वरूपात काम करत असतो. आक्रमक भूमिकेत आपण मनसेला पाहिलं आहे, परंतु कुठे ना कुठे ज्या ठिकाणी मनसे कामामध्ये हात घालते त्या ठिकाणी यश हे नक्कीच मिळतं. त्यातलाच हा एक प्रकार आहे. आपल्यालाही अशा काही समस्या असतील तर कृपया करून Top 10 Maharashtra News चॅनलला संपर्क साधा, आम्ही आपल्याला मदत नक्कीच करू. Top 10 Maharashtra News, Vasai Virar.